उफ, बसलोय दिवसभर काम करून दमून. तुमचं काय चाललंय? बर, आजचा व्हिडिओ ह्याच्यावरती आहे. बायको काहीतरी स्पेशल बनवणार आहे, बघूया आज काय बनवते. अरे इकडे की तू रता. अरे बरे, अरे इकडे काय बनवणार आहे खरं सांग. काय?
बेसनच्या वड्या.
कशा बनवतात?
चला.
बनवायला लावणार नाही ना? किचन मध्ये नेते स्वयंपाक बनवायला लावतो.
होय होय.
निघाली, आलोच 2 सेकंद. चला बघूया बनवले बायको बेसनच्या वड्या. पायाला म्हणत नाही. कशा बनवणार आहे? हे काय खात बसली आणि कशा बेसनच्या वड्या आहेत? अय ग. बघूया, 2 कॅमेरा स्विच करतो मी. चला, पहिल्यांदा काय घेतलं याच्यात? बेसन ना, बेसन. त्यानंतर ही काय मिरच्या सोबत त्यात लसूण बारीक केलेला आणि मीठ होतं का? आणि तेल पण टाकून तयार आहे. बायका सोबत सगळंच करते का? हे काय?
मोहरी.
मोहरी. तेल तर गरम होऊ दे. नाही गरम आहे, बारीक केलं गॅस. ओके ठीक आहे. मोहरी टाकून झाली. त्यानंतर
मोहरी काढल्यावर मग जिरे टाकायचे.
मोहरी कडती कशी?
ते वाजता.
वाजलं म्हणजे कडती का? ताड ताड.
हा.
ओके ठीक आहे. बर, मोहरी कडल्यावर ओके. आता मोहरी कडणार. त्याच्यानंतर
जिरे टाकायचे.
कडली की मोहरी? हो वाजलं. टाक की जिरे. येतात ना तुला? हे बघा, जिरे टाकले आता ना. ठीक आहे. मिरच्या बारीक केलेल्या भेटलो मी. ठेचाच एक प्रकारचा ठेचा समजा, पण ठेचा असा नसते, त्याला आपण आता ठेचा म्हणू शकतो. ठीक आहे, ओके. गॅस बारीक करा लगेच. ओ शूटिंग मात्र. ओके. हम्म हम्म आता किती वेळ आता हे करायचं?
1-2 मिनिटं.
1-2 मिनिट.
ओके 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 आहे ओके. ह्याच्या पुढे
हळद टाकायची का?
टाकी मग.
टाकते ना मग.
थांब. लाल झालेलं आहे थोडं. आता हळद.
हम्म.
हळद टाकली. ओके, ती मिक्स करून घेतली हळद. झालं. तुम्हाला पूर्ण पाणी, तुम्हाला पूर्ण प्रोसिजर दिसणार आहे.
हम्म.
व्हिडिओ काय मी बंद वगैरे नाही करणार, कंटिन्यू व्हिडिओ चालू असणार. तू कंटिन्यू बनवते ना?
मग.
मध्ये म्हणतो थांबा म्हणतो. या साईडने कसं ते बुवा. ठीक आहे, मिक्सरचं भांड्यावर त्यातलं इतकं एवढं वाया जाऊ देत नाही. चांगलं आहे. ताई पण आजी पण अशीच करायची माझी.
हम्म.
ओके, आता हे पाणी उकळू द्यायचं.
हम्म.
पाण्याला उकळी येईपर्यंत आपण थांबूया. पॉज करतो व्हिडिओ, उकळी आली की चालू करतो व्हिडिओ. तिथूनच तुम्हाला बाप पाण्याला उकळी येत आहे. किती उकळू द्यायचं?
पाणी उकळलं म्हणजे झालं.
आता हे उकळ आहे का?
हम्म.
ठीक आहे, उकळ आहे. आता ह्यात काय बेसन.
हम्म.
बेसन टाकणार आता हे. एक मिनिट, आपण कॅमेरा वरून पकडूया. मोबाईल फक्त पुढे मारा म्हणजे झालं. त्यात काय झालं? ओके, आता घ्यायला गेली थांबा जरा 2 सेकंद. झालं का? आता हे बेसन पाण्यात टाकणार. हे काय गोळ होणे म्हणते का?
हम्म.
गोळ होणे म्हणून ते चमच्यानं त्याला प्रेस करावं लागतं. पुन्हा तुला येतंय का हे बनवता? येत असेल. लग्न केलंय तुझं माझ्यासोबत म्हणजे स्वयंपाक येत असल्याशिवाय केलं नसेल. घरच्यांनी मुलगी बघितलेली.
हम्म.
ओके ओके, ठीक आहे. वास आता चांगला लागला. राहू दे भाकरी कर, असंच पिठलं वाटायलंय.
हम्म.
ओके, टाकून झालेलं आहे आपलं सगळं. आता आता काय ह्याला
ह्याला घट्ट होईपर्यंत शिजू द्यायचं.
ठीक आहे, झाली घट्ट का अजून घट्ट?
अजून घट्ट करायचं.
ह्याच्यानंतर
खाली उतरायचं.
तुला मस्करी असते काय? त्याच्यानंतर काय करायचं? खाली उतरायचं ते मला माहित आहे इथे झालं.
ते ताटात ठेवायचं गार होईपर्यंत.
आणि त्यानंतर
ते गार झाल्यावर की ताटात पसरवून ठेवायचं, गार झालं की कापायचं.
तो बघूया, असं असं करायला हिनं सांगितलंय, आपण तसंच करते का प्रोसिजर बघूया ह्याची काय आहे. ओके, हे एकदम घट्ट होईपर्यंत तसंच त्याला गरम होऊ द्यायचं. हा ठीक आहे, घट्ट व्हायची वाट बघूया आपण, तो पण थांबवतो. अजून तरी ह्याचं काय झालेलं नाही, आणखी आणखी पाणी वाटतं ह्याच्यात मला उकळतंय म्हणजे, पण टाइम लागतो ह्याला.
ते पीठ शिजायला तर पाहिजे ना.
ठीक आहे, ठीक आहे, समजलं. ओके, बघू शकताय तर जरा घट्ट झालेला आहे बेसन, क्लिअर दिसून आहे. हा, घट्ट झालेला आहे. ओके, हे बघा झालेलं एकदम घट्ट. म्हणजे ह्याला खाली घेऊन ताटात काढायचं. बघायचं आता कसं करते, असंच ना, तेवढंच घट्ट का अजून व्हायला लागतंय.
झालं.
तर बघा पूर्णपणे झालेलं आहे आता. बायको तिकडे गेले, मी तुम्हाला दाखवतो. पूर्णपणे घट्ट झालेला आहे. वाफेमुळे तुम्हाला आता क्लिअर दिसणार नाही, वाफ येते कॅमेऱ्यावरती. ओके, झालेलं आहे आणखी. काढ, कशी काढते आता ही प्लेटमध्ये. आता या मी थोडीच बनवले, दोघंच आहे म्हणून तुम्ही तुमच्या ह्याच्याप्रमाणे वाढवू शकताय, क्वांटिटी प्रमाणे. ओके, बघा काढते आता. आता ह्याला काय करायचं, गार होईपर्यंत ठेवायचं. हात काढ की तुझा.
माझा हात काढल्यावर बनवणार कोणी?
नाही, कसं साईडला घ्या, आमच्या व्हिडिओ मध्ये नीट आलं पाहिजे, आमच्या पब्लिकला दिसलं पाहिजे कसं बनवलं.
ओके, पोळ का? तर आरामात आरामात कर की म्हणजे तू तर एक लेवल मध्ये करून घेतलेलं आहे. ह्यानंतर काय सर किंवा दोन जरा
त्याच्यावर मग खोबरं टाकायचं.
कुठं आहे? हे बघा, असं झालेलं आहे. हे वाफेमुळे आता क्लिअर नाही. ओके, आलं. आता खोबरं टाकायचं आहे म्हणजे बघूया आता. आता किसणार तो. ओके, ठीक आहे. थांबा, 2 मिनिट थांबा, स्टॉप करतो. इथे खोबरं किसून झालं की हे बघा, इथे खोबरं किसणार आता. येते का तुला?
नाही.
ओके, ठीक आहे. हे ह्याच्यावर किसून टाकायचं, त्यानंतर
त्यानंतर गार झाल्यावर मग त्याला
कापायचं. ठीक आहे. किसून झालेलं खोबरं हे बघा टाकतोय आता. अशा पद्धतीत खोबरं टाकायचं. जसं त्या पिझ्झावरती चीज टाकलं जातं तसं हे ना आता हे बेसन काय आहे, बेसन वड्यावरती बनवायच्या आधी खोबरं टाकलेलं आहे, नारळाचा खीस खीस. ओके, आता ह्याला गार होईपर्यंत, थंड होईपर्यंत थांबायचं आणि त्याच्यानंतर कापायचं.
कापायचं.
ठीक आहे, आपण आता वाट बघूया गार व्हायची. तर दोस्तांनो, आता हे थंड झालेलं आहे. आता ह्याला कट करून घेऊया पीस मध्ये. हा, क्यूब बनवायचे आपल्याला. ओके. कर ना कट.
माझं हात पाठीमाग सारखं कसं मी कट करू?
कुठलं ते?
ते खोबऱ्या चिटकणारच आहे ना याला.
ठीक आहे. झालं का? अशा प्रकारच्या असतात बेसनच्या वड्या. टेस्ट कशी लागणार आहे?
खाऊन सांगा कशी झाली.
दोन आधी ठेवतो.
तर आपल्या बनवून झाले आता बेसनच्या वड्या. बघूया खाऊन कशी लागते आता टेस्ट, तर बघूया याची. भारी आलेत तुझ्यासारख्याच. होय, खरंच चांगलं आले. चव आहे बायको हाताला, काय पण बोला. चला, मी जेवतो आता, तुम्ही जेवण करून घ्या.